आपलं शहर आता स्मार्ट होत आहे, मग तुम्ही कधी स्मार्ट होताय? स्मार्ट न्यूजचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, स्मार्ट बना. नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.
Life is made for sharing. So before we bid one another adieu, take a minute to read me chapters of your story.
Expressing emotions I can't even explain. It all feels like me.
या सगळ्या ऑफर्समध्ये बेस्ट प्राइस भेटणार याची काय गॅरंटी? सगळेच गायब. म्हणूनच बीएसी देते लोवेस्ट प्राइस गॅरंटी. जर तुम्ही आमच्यापेक्षा कमी किमतीत सेम कपडे बाहेर कुठेही खरेदी केलात तर खरेदी केलेल्या किमतीच्या फरकाच्या दुप्पट रक्कम आमच्याकडून मिळवा. बीएसी the textile मॉलमधून आताच खरेदी करा तुमची आवडती sari, ladies wear, men's wear, kids wear, तेही सर्वात कमी किमतीत.
B S C The Textile Mall, Tilakwadi, Belagavi.
नमस्कार, स्मार्ट न्यूजच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. सैफची मालमत्ता अनसेफ, पंधरा हजार कोटींची संपत्ती सरकार जमा होणार. बॉलिवूड अभिनेता सैफ अली खानवरील चाकू हल्ल्याची चौकशी सुरू असताना मध्य प्रदेशातून महत्त्वाची बातमी आली आहे. राज्य सरकार सैफ अली खानच्या कुटुंबाची पंधरा हजार कोटी रुपयांची मालमत्ता ताब्यात घेऊ शकतं. भोपाळच्या कोहे अफिजापासून चिखलोदपर्यंत सैफ अली खान आणि शर्मिला टागोर यांच्या कुटुंबाची मालमत्ता पसरलेली आहे. पतौडी कुटुंबाच्या मालकाची शंभर एकर जमिनीवर जवळपास दीड लाख लोक वास्तव्यास आहेत. भोपाळच्या संस्थानाच्या ऐतिहासिक मालमत्तांवर दोन हजार पंधरापासून देण्यात आलेली स्थगिती आता संपुष्टात आली आहे. मध्य प्रदेश उच्च न्यायालयानं अभिनेता सैफ अली खान, त्याची आई शर्मिला टागोर, बहीण सोहा अली खान आणि पतौडी यांची बहीण सबिहा सुलतान यांना सर्व संपत्ती संदर्भ प्रकरणात अपीलीय प्राधिकरणासमोर स्वतःची बाजू मांडण्याचे आदेश दिले होते. उच्च न्यायालयानं याबाबतचा आदेश दिल्यानंतर अपील करण्यासाठी तीस दिवसांचा अवधी दिला होता. ही मुदत आता संपलेली आहे. त्यामुळे सदर मालमत्ता सरकार कधीही ताब्यात घेऊ शकते असे संकेत स्पष्ट झाले आहेत. सुवर्ण विधानसौध येथे महात्मा गांधींच्या पुतळ्याचे अनावरण. येथील सीपीएड मैदानावर मंगळवारी आयोजित करण्यात आलेल्या काँग्रेस अधिवेशनासाठी काँग्रेसच्या ज्येष्ठ नेत्या आणि खासदार प्रियांका गांधी यांचे बेळगावात आगमन झाले होते. त्याचबरोबर काँग्रेसचे अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांच्यासह राष्ट्रीय पातळीवरील दिग्गज नेते देखील काँग्रेस अधिवेशनाला उपस्थित होते.
राज्याचे मुख्यमंत्री सिद्धरामय्या, उपमुख्यमंत्री डी के शिवकुमार यांच्यासह राज्यातील सर्व मंत्री, काँग्रेसचे लोकप्रतिनिधी अधिवेशनाला उपस्थित होते. त्यांच्या उपस्थितीत सुवर्ण विधानसौध येथे महात्मा गांधींच्या भव्य पुतळ्याचे अनावरण करण्यात आले. एकोणीसशे चोवीसमध्ये बेळगाव येथे झालेल्या महात्मा गांधींच्या अध्यक्षतेखाली झालेल्या काँग्रेस अधिवेशनात घेण्यात आलेले निर्णय, अध्यक्षीय भाषण, इतर माहिती आणि दुर्मिळ छायाचित्रांचा समावेश असलेल्या कन्नड आणि इंग्रजी भाषेतील स्मरणिकेचे प्रकाशन देखील मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. या पुस्तकामध्ये विविध मुद्द्यांचा परामर्श घेण्यात आला आहे. यावेळी विधानसभेचे अध्यक्ष बसवराज होरट्टी, उपमुख्यमंत्री डी के शिवकुमार, खासदार प्रियांका गांधी, रणदीप सिंग सुरजेवाला, सचिव एच के पाटील, पालकमंत्री सतीश जारकीहोळी आदी मान्यवर उपस्थित होते. रेल्वे प्रकल्पांना गती देण्याबाबत चर्चा. बेळगाव परिसरात रेल्वे पायाभूत सुविधा आणि सेवांना बळकटी देण्यासाठी एक महत्त्वपूर्ण पाऊल उचलण्यात आले आहे. खासदार जगदीश शेट्टर, आमदार अभय पाटील यांनी केंद्रीय मंत्री प्रल्हाद जोशी यांची हुबळी येथील त्यांच्या लोकसभा मतदारसंघाच्या कार्यालयात भेट घेतली. त्यावेळी नैऋत्य रेल्वेचे व्यवस्थापक अरविंद श्रीवास्तव आणि वरिष्ठ रेल्वे अधिकारी उपस्थित होते. बैठकीत बेळगाव रेल्वे विभागातील महत्त्वाच्या प्रकल्पांना गती देण्यावर भर देण्यात आला. लोकापूर आणि धारवाड दरम्यान नवीन रेल्वे मार्गाचीही चर्चा झाली. बेळगाव आणि बेंगळुरू दरम्यान सुधारित मार्ग व वेळेची गरज नेत्यांनी अधोरेखित केली. केंद्रीय मंत्री प्रल्हाद जोशी यांनी अधिकाऱ्यांना वंदे भारत एक्सप्रेस सकाळी बेळगावहून निघून बंगळुरूला पोहोचेल आणि त्या दिवशी संध्याकाळी बेळगावला परत येईल याची खात्री करण्याचे निर्देश दिले. या उपक्रमामुळे या भागातून राज्याच्या राजधानीला जाणाऱ्या प्रवाशांची सोय होईल. तसेच रामदुर्ग आणि सौंदत्तीमधून जाणाऱ्या नवीन रेल्वे मार्गाच्या प्रस्तावावर पुनर्विचार करण्यात आला.
twenty-fifth of January, we are bringing you an unforgettable experience at the Bharatesh Educational Trust. This evening is going to be filled with loads of entertainment and full dhamal.
This is something that Belgavi has never seen before. And this night is not only about entertainment, it is about the spirit of Bharatesh and the legacy that it carries for so many years.
So we're looking forward to seeing you all singing some of the most popular songs and having a great evening. See you there.
We are going to be performing at the Bharatesh Chandragiri campus at Basavanakurchi.
So follow us on our social media to get updates and see you all at six P M for our concert.
Can't wait to be there.
तणावमुक्त जीवनाबाबत प्राध्यापक युवराज पाटील यांचे मार्गदर्शन. सार्वजनिक वाचनालय आयोजित पन्नासाव्या बॅरिस्टर नाथ पै व्याख्यानमालेतील मंगळवार दिनांक एकवीस रोजी चौथे पुष्प प्राध्यापक युवराज पाटील यांनी गुंफले. वाचनालयाचे अध्यक्ष अनंत लाड यांनी उपस्थितांचे स्वागत केले. आजच्या व्याख्यानाचे उद्घाटन अभियंता सुनील चौगुले यांच्या हस्ते दीपप्रज्वलनाने करण्यात आले. व्यासपीठावर वाचनालयाचे संचालक अनंत जांगळे उपस्थित होते. कार्यवाह सुनीता मोहिते यांनी कार्यक्रमाचे सूत्रसंचालन केले. युवराज पाटील यांनी आपल्या भाषणात तणावमुक्त जीवनाबाबत मार्गदर्शन केले. तसेच शेतकरी आत्महत्यांचा संदर्भ घेऊन तणावमुक्त जीवन जगणे कसे शक्य आहे याची उदाहरणे देखील सांगितली. त्यामुळे हे व्याख्यान मार्गदर्शक ठरले. जायंट्स मेनच्या नूतन कार्यकारिणीचा पदग्रहण समारंभ उत्साहात संपन्न. बेळगाव शहरात अनेक सामाजिक संस्था आपापल्या परीने कार्य करीत आहेत. सामाजिक संस्थांच्या कार्यामुळेच शहरातील सद्भावना टिकून असल्याचे प्रतिपादन गोव्याचे माजी सभापती राजेश पाटणेकर यांनी केले. Giants group of Belgaum main नूतन कार्यकारिणीचा पदग्रहण सोहळा रविवारी वेंगुर्ला रोड येथील मधुरा हॉटेल येथे आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाला गोवा विधानसभेचे माजी सभापती राजेश पाटणेकर यांच्यासह जायंट सेंट्रल कमिटीचे सदस्य दिनकर अमीन, स्पेशल कमिटी सदस्य गजानन निलकारी तसेच जायंट्स फेडरेशन सहाचे अध्यक्ष तेजस्वर राव प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित होते.
भाऊराव काकतकर महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर एस एन पाटील वक्ते म्हणून उपस्थित होते. यावेळी दिनकर अमीन यांनी जायंट्स मेनचे नूतन अध्यक्ष यल्लप्पा पाटील, याचबरोबर उपाध्यक्ष अरुण काळे, लक्ष्मण शिंदे, director of finance Madhu Belgaonkar, संचालक वर्ग अरविंद देशपांडे, विनोद आंबेवाडीकर, भास्कर कदम, राहुल बेलवरकर, अजित कोकणे, गोविंद टक्केकर, आनंद कुलकर्णी, दिगंबर किल्लेकर, प्रकाश तांजी, सुनील चौगुले, शरद पाटील व प्रदीप चव्हाण यांना अधिकाराची शपथ दिली. साठे मराठी प्रबोधिनीतर्फे पुस्तक अभिवाचन व पुस्तक परीक्षण उपक्रम संपन्न. राज्य मराठी विकास संस्था मुंबई व गुरुवर्य वि गो साठे मराठी प्रबोधिनी बेळगाव यांच्या संयुक्त विद्यमाने मराठी भाषा संवर्धन पंधरवडा साजरा केला जात आहे. आज प्राथमिक विभागाच्या शिक्षकांसाठी पुस्तक अभिवाचन व पुस्तक परीक्षण या उपक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या उपक्रमात प्राथमिक विभागाच्या सहा शिक्षकांनी सहभाग घेतला होता. या कार्यक्रमाचे स्वागत व प्रास्ताविक गजानन सावंत यांनी केले, तर संपूर्ण कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व मार्गदर्शन गौरी चौगुले ओळकर यांनी केले.